लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला आता सुरुवात केली आहे. भाजप आणि काँग्रेसनं जरी उमेदवार जाहीर केले असले तरी अद्याप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी उमेदवारी जाहीर केलेली नाही आहेत. दरम्यान शरद पवारांनी आपल्या संभाव्य उमेदवारांच्या नावावर मात्र शिक्कामोर्तब केल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना माढा सोडल्याचं बोललं जात आहे. जवळपास त्यांचे नाव निश्चित झाल्याची चर्चा आता सुरू आहे. या बातमीला खुद्द महादेव जानकरांनी देखील होकार दिलाय. शरद पवार यांनी आपल्या पक्षाला जागा सोडल्याबद्दल जानकरांनी त्यांचे आभार मानलेत. मी माढ्यातून 2.5 लाख मतांच्या फरकाने निवडून येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. नेमकं जानकर काय म्हणाले ते पाहूयात. शरद पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला madha Loksabha मतदारसंघाची जागा सोडली आहे. अद्याप जागा वाटप झालं नसलं तरी माढ्याची जागा आम्हाला दिली गेली आहे. या मतदारसंघातून मी 2.5 लाख मतांनी निवडून येणार असल्याचं महादेव जानकरांनी सांगितलंय. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी महाविकास आघाडीकडे 3 जागा मागितलेल्या होत्या. त्यातील शरद पवार यांच्या कोट्यातील एक जागा आम्हाला मिळाली असल्याचं महादेव जानकर म्हणाले. मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. या जागेवर महाविकास आघाडी मला पाठिंबा देणार असल्याची माहिती महादेव जानकर यांनी दिली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून शरद पवार यांनी माझी याबाबत चर्चा सुरू आहे. ही सर्व चर्चा सकारात्मक आहे. तुम्ही आमच्याबरोबर आला तर चांगलं होईल असं शरद पवार म्हणाल्याचे जानकर म्हणाले. राजकारणात कोण कोणाचा शत्रू नसतो. भाजपमध्ये मोठे खेळाडू आले आहेत, त्यांना आता छोट्या खेळाडूंची गरज लागत नाही. पण आम्हाला देखील आता छोटं राहायचं नाही, आम्हाला मोठं व्हायचं आहे असं महादेव जानकर म्हणाले. भाजपनं मित्रपक्ष संपवायचं काम केलं आहे. जनतेला पटलं तर महादेव जानकर खासदार होईल असं देखील ते म्हणाले.